अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष donald trump शनिवारी रात्री पेन्सिल्व्हेनियातल्या बटलर इथे एका रॅलीत संबोधित करत असताना त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. या जीवघेण्या हल्ल्यातून ते थोडक्यात बचावलेत. donald trump यांच्या उजव्या कानाच्या वरच्या बाजूला एक गोळी लागली. सिक्रेट सर्व्हिसने हल्लेखोराला जागीच ठार केलंय. या घटनेत रॅलीसाठी आलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर दोघं जण गंभीर जखमी झाल्याचं सांगितलं जातंय. trump भाषण देत असताना गोळ्या झाडल्या गेल्या. donald trump यांनी उजव्या हाताने आपला कान झाकला आणि मंचाच्या खाली झुकले. सिक्रेट सर्व्हिस एजंट लगेच त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्यानंतरही trump यांनी रॅलीत आलेल्या लोकांकडे पाहून धैर्याचा संदेश दिला. त्यांच्या उजव्या कानावर आणि चेहऱ्यावर रक्त दिसत होतं. या हल्ल्यानंतर trump यांनी ट्रुथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या प्रतिक्रियेत ते म्हणतात की मी युनायटेड स्टेट्स सिक्रेट सर्व्हिस आणि सर्व कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीचं पेन्सिल्व्हेनिया इथे झालेल्या गोळीबाराला त्वरित प्रतिसाद दिल्याबद्दल आभार मानू इच्छितो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रॅलीत मारल्या गेलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाप्रती आणि गंभीर जखमी झालेल्या अन्य व्यक्तींच्या कुटुंबाप्रती मी माझ्या संवेदना व्यक्त करतो. आपल्या देशातही असं कृत्य घडू शकतं यावर विश्वास बसत नाहीये. हल्लेखोराबाबत सध्या काहीही माहिती समोर आलेली नाही, असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की माझ्यावर गोळी झाडण्यात आली होती, जी माझ्या उजव्या कानाच्या वरच्या भागाला लागली. मी गोळीबाराचा आवाज ऐकला, मग मला लगेच कळलं की काहीतरी गडबड आहे. भीतीदायक आवाज ऐकू येऊ लागले. मला गोळी लागल्याचं जाणवलं. खूप रक्तस्राव झाला होता. तेव्हा मला वाटलं नेमकं काय होतंय, असं donald trump यांनी म्हटलंय. गोळीबार झाला तेव्हा हजारो trump समर्थक रॅलीत उपस्थित होते. हा कार्यक्रम अमेरिकन वृत्तवाहिन्यांवर लाईव्ह सुरू होता.